नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग सतरा. माधुरीचे प्रश्न ऐकून मोहनच्या चेहऱ्यावर दुःखाची एक लकीर उमटली, पण त्याने स्वतःला सावरले. सांगतो तुला सगळं, पण वेळ आहे का तेवढा? म्हणजे घरी जायचं असेल ना तुम्हाला? मोहनने विचारले. नाही भाऊजी, वेळ झाला तरी चालेल, पण मला माझ्या जानूबद्दल जाणून घ्यायचं, माधुरी म्हणाली. ठीक आहे, पण इथे नको, कुठंतरी निवांत ठिकाणी बोलूया, मोहन म्हणाला. जवळच एक सिद्धिविनायक मंदिर होतं आणि अवतीभवती भरपूर निवांत जागा. तिघेजण तिथेच जायचं ठरवतात. सिद्धिविनायकाच्या मंदिरात जाऊन ते दर्शन घेऊन बाहेर आले. तू काय करतेस मग माधुरी? मोहनने विचारले. प्रोफेसर आहे इथल्याच एका कॉलेजमध्ये. ओ छान, मोहन स्माईल करत म्हणाला. ॲक्च्युली आम्ही दोघे एकाच कॉलेजमध्ये प्रोफेसर आहात, माधुरी म्हणाली. अरे वा, म्हणजे लव्ह मॅरेज का? मोहनने हसत विचारले. हो, तसंच समजा, विकास बोलला. बोलता बोलता ते बाहेर एका बेंचवर बसले आणि मोहनने जान्हवीची कहाणी सांगायला सुरुवात केली. मित्राच्या घरच्या बर्थडे पार्टीहून येताना आमचा ॲक्सिडेंट झाला होता. मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. जवळ कुणीच ओळखीचे दिसत नव्हते. मी डोळे उघडले तसे नर्सने बाबांना आत पाठवले. काही वेळाने मी I C यूमध्ये आहे हे कळले. आई, नितीन, बाबा माझ्याजवळ थोडा थोडा वेळा बसून निघून जात होते. आई सारखीच रडत होती, म्हणून तिला नर्स तिथे जास्त वेळ थांबू देत नव्हती. मी सारखा जान्हवीबद्दल विचारत होतो. सगळेजण ती ठीक आहे म्हणून सांगत होते. जान्हवीची जान्हवीला गाडीला धडक बसली तशी उसळून खाली पडली होती. गवत होतं तिथे, म्हणून तिला जास्त मार लागला नव्हता, पण पोटावर पडल्यामुळे आमचं बाळ गेलं. पण मला भरपूर लागलं होतं. मी चोवीस तासानंतर शुद्धीवर आलो. पाय फ्रॅक्चर झाला होता. अजूनही अंगावर बऱ्याच जखमा होत्या. जान्हवीला पाच दिवस दवाखान्यात ठेवलं आणि डिस्चार्ज दिला. मी जवळजवळ दीड महिना दवाखान्यात होतो. जान्हवीला बाळ गेल्याचं आधी मानसिक धक्का बसला होता आणि मला अशा अवस्थेत ती बघू शकणार नव्हती, म्हणून डॉक्टर तिला माझ्याकडे येऊ देत नव्हते. माझे काही ऑपरेशन्स करावे लागले होते. पाच दिवसांनी मला I C यूमधून रूममध्ये शिफ्ट केले. त्या दिवशी बाबांनी जान्हवीला मला भेटायला आणले. ती मला बघितल्याशिवाय घरी जायलाच तयार नव्हती. नाईलाजाने बाबांनी तिला आणलं होतं. खूप कमजोर दिसत होती. चेहरा एकदम मलूल पडला होता. मला बाळ गेल्याचं कुणीच नव्हतं सांगितलं, पण जान्हवी माझ्याजवळ बसून खूप रडत होती. मी तिचा हात घट्ट पकडून तिला सावरण्याचा प्रयत्न केला. नर्स तिला रडू नको म्हणून सांगत होती, पण तिचे अश्रू काही थांबत नव्हते. तेवढ्यात डॉक्टर आले. जान्हवीकडे बघून म्हणाले, नर्स अडवू नका, रडू द्या त्यांना. मानसिक धक्का जास्त बसलाय. रडल्या तरच लवकर रिकव्हरी होतील त्या. काय झालं डॉक्टर हिला? मी विचारले. त्यांच्या पोटाला मार लागला होता, त्यामुळे मिसकॅरेज झालं त्यांचं, आणि तुम्हाला बघून पण त्यांना धक्का बसलाय, डॉक्टर सांगत होते.
मी तिला धीर देण्याचा प्रयत्न केला. बाबांना इशारा करून तिला समजवायला सांगितले. वाईट वेळ होती बेटा, एवढं मोठं विघ्न आलेलं, पण तुम्ही दोघेही त्यातून वाचला हेच खूप समजायचं. बाकी सगळं देवावर सोडायचं. तुम्ही दोघांनी पण अजिबात खचून जायचं नाही. होईल सर्व ठीक. बाबा जान्हवीच्या डोक्यावर थोपटून समजवत होते. झालं ना आता, घरी जा बाळा, तू नितीन सोडेल तुला घरी, बाबा म्हणाले. बाबा, मी थांबते यांच्याजवळ, जान्हवी हट्ट करत होती. नाही बाळा, तुला आरामाची गरज आहे. तुला आत्ताच सुट्टी झाली ना, बाबा पुन्हा तिला समजावत म्हणाले. मी ठीक आहे जानू, आणि बाबा आहेत ना, तू आराम कर जा, हट्ट नको करूस आता. बाबांनी कशीबशी समजूत काढून तिला घरी पाठवलं. माझ्याजवळ नितीन किंवा बाबा सतत असायचे. आई पण जात येत असायची. पायाला भरपूर मार लागला होता आणि एक दोनदा तब्येत पण अचानक बिघडली होती, त्यामुळे सर्व काळजीत होते. जान्हवी मात्र घरी गेल्यापासून तीनदाच भेटायला आली होती. तिने येऊन माझ्याजवळ बसावे मला सारखंच वाटत होतं, पण काय झालं कुणास ठाऊक, ती येत नव्हती. मी डॉक्टरकडे तिच्या तब्येतीची पण चौकशी करायचो. ती आता ठीक असल्याचे डॉक्टर सांगत होते. आईबाबांना विचारायचो तर आई तोंड वाकडं करून विषय टाळायची आणि बाबा म्हणायचे तिला आराम करू दे, तिला दगदग नको म्हणून नाही येऊ दे. नितीन तर जास्तीत जास्त वेळ माझ्याजवळच असायचा. त्याला काय माहीत असणार जान्हवी का नाही येत ते. मला सुट्टी व्हायच्या दोन दिवस आधी ती मला भेटायला आली. कशी आहे जानू तुझी तब्येत? मी विचारले. ठीक आहे, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आता. जान्हवी बोलत होती पण डोळ्यात अश्रू होते आणि ते ती लपवण्याचा प्रयत्न करत होती. चेहरा पण खूपच उतरला होता. का, तू आहेस ना? मी घरीच येणार आहे दोन दिवसांनी. तू घे मग किती काळजी घ्यायची आहे ते. तिने फक्त मान हलवून होकार दिला. मला स्वतःच्या हाताने जेवण भरवलं. बराच वेळ थांबून होती. एकसारखं बघत होती माझ्याकडे, जसं काही साठवून घेत होती मला डोळ्यात. मला तिचं वागणं जरा विचित्रच वाटलं, पण बाळ गेल्यामुळे हळवी झाले असेल असं मला वाटलं. आई आल्या ती आली तेव्हा ती जायला निघाली. आई तिच्याशी काहीच बोलली नाही आणि ती पण नाही. हे जरा मला खटकलेच, पण आईचा स्वभाव तसा मला माहीतच होता, त्यामुळे मीही दुर्लक्ष केले. जाताना तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू जमा झाले. माझी तब्येत आता बरीच सुधारली होती. वॉकर घेऊन मी चालू शकत होतो. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. मी घरी आलो. जान्हवी घरी वाट बघत असेल अशी अपेक्षा होती, पण मी आलो तेव्हा ती घरी नव्हती. आईला विचारलं तिच्याबद्दल, पण ती म्हणाली तिच्या माहेरी गेली आराम करायला. मला आणखीनच विचित्र वाटलं. आराम करण्यासारखं होतं का तिचं माहेर? खरं तर माहेर तरी कुठे होतं ते, आणि तेही मी घरी येणार असल्यावर कशी काय जाऊ शकते ती? काहीतरी चुकतंय हे जाणवत होतं, पण काय ते मात्र कळत नव्हतं.
मला तर जान्हवीशिवाय अजिबात घरी करमत नव्हतं. माझी फार चिडचिड व्हायची आणि राग पण आलेला जान्हवीचा. अशी कशी मला न सांगता माझी अशी अवस्था असताना गेली. पण मी पण मुद्दाम तिला फोन केला नाही. तिचे काका काकू मी I C यूमध्ये असताना मला भेटायला आलेले, तेव्हाचा त्यांचाही काही कॉन्टॅक्ट नव्हताच. असेच दोन आठवडे निघून गेले. आता मला जास्तच हुरहुर वाटत होती. काहीतरी चुकीचं घडतंय असं वाटत होतं. मी न राहवून जान्हवीला फोन केला. तो स्विच ऑफ येत होता. सारखं सारखं फोन करत होतो पण तेच. मग तिच्या काकांना फोन केला. लागला. हॅलो, हां बोला ना जावई. काही नाही, सहज फोन केला होता. कसे आहात तुम्ही सर्व? आम्ही ठीक आहोत. तुमची कशी आहे तब्येत? डिस्चार्ज मिळाला का? तिच्या काकांनी विचारले. हो, घरीच आहे आता आणि तब्येत पण ठीक आहे. जरा जान्हवीकडे द्या ना फोन. जान्हवीकडे? गंमत करताय का तुम्ही? ती इथे कशी असेल? मी आता ती कशी आहे हेच विचारणार होतो. काय? जान्हवी तिथे नाही हे ऐकून मी मला धक्काच बसला. पुढे काय बोलावे हे सुचेनासेच झाले. काय झालं जावई बापू, काही झालंय का? जान्हवी कुठे गेली आहे का? काकांनी विचारले. हो, सॉरी, मी नंतर करतो तुम्हाला फोन, असे म्हणून मी फोन ठेवला. मी आईला आणि बाबांना आवाज दिला. नितीन घरी नव्हता आणि त्यांना मी विचारलं, खरं खरं सांगा, जान्हवी कुठे गेली आहे? तिच्या काकांकडे नाही आहे ती? मला नाही माहीत, मला नाही सांगून गेली, आई तिरसटपणे म्हणाली. मग तिला शोधायचं काम नाही का आपलं? मी आवाज चढवत बोललो. काय झाले ते तरी सांगा. विनाकारण घर सोडून जाणाऱ्यातली नाही माझी जान्हवी. तू शांत हो मोहन आधी, बाबा समजावत होते. बाबा, तुम्ही तरी सांगा काय झालं? काही भांडण झाले का तुमचे? ते तुझ्या आईशी. आई, काय झालंय? मला ऐकायचं आहे, मी अगदी संतापात म्हणालो. काय ऐकायचं आहे तुला? अपशकुनी आहे तुझी बायको. आधी आई वडिलांना गमावलं, आता स्वतःचं बाळ गमावलं, तेही या जगात यायच्या आधी. नवरा पण गमावणारच होती, तीच जाणीव करून दिली तिला. तिच्या अपशकुनीपणामुळे मला माझा मुलगा नाही गमवायचा. आई अजून पण बरीच बडबड करत होती. आई, बस कर तुझं. काही कळतं की नाही गं तुला? तिला आधाराची गरज होती तेव्हा अशी वागलीस तिच्याशी. बाबा, तुम्ही तरी समजवायचं ना आईला. माझा संताप संताप होत होता. समजावलं रे, पण तुझी आई ऐकेल तर? अरे तू हॉस्पिटलमध्ये होतास त्यामुळे मी घरी कमी वेळ असायचो आणि घरी असलो तरी टेन्शन असायचं, म्हणून मी दुर्लक्ष केलं रे. पण मला वाटलं ती तिच्या काकांकडे गेली असेल, राग शांत झाल्यावर येईल परत. नाही बाबा, ती नाही आहे तिथे. मी आत्ताच फोन केला आहे. मला आता रडायला येत होतं आणि आईचा भयंकर राग येत होता. मोहन, तू आधी शांत हो बघू. आपण शोधू जान्हवीला. कदाचित तिच्या मामाकडे गेली असेल ती. बाबा मला समजावत होते. आता त्यांच्या चेहऱ्यावर पण काळजी साफ दिसत होती मला.
तिच्या सर्व नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी जिथे जिथे शक्य होतं तिथे तिथे शोधलं तिला, पण तिचा कुठेच पत्ता नव्हता. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली, पण काहीच फायदा झाला नाही. जान्हवी माझ्यापासून कायमची दूर निघून गेली होती. एवढं सांगून मोहन आता रडायला लागला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजून.